वाशिंद येथे पार पडलेल्या निर्धार मेळाव्यामध्ये जिजाऊ संस्थेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांनी लोकसभा निवडणूक लढणार असल्याचं जाहीर करत स्थानिक खासदारांवर टीका केली होती. याच टीकेला आता केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील यांनी चांगलंच प्रत्युत्तर दिलंय. यावेळी टीकेला उत्तर देताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली व माझ्या विशेष प्रयत्नानं निलेश सांबरे यांना मिळालेल्या शहापूरपासून कर्जतपर्यंतच्या आठशे कोटीच्या कामाचं याच महोदयांनी सत्यानाश केला असून गेल्या नऊ वर्षांपासून ते काम सुरू असल्याचं वक्तव्य त्यांनी केलं आहे. तसेच सध्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या सहकार्यानं या लोकसभा क्षेत्रात चौतीस ते पस्तीस हजार कोटींची कामं झाली असल्याचं वक्तव्यही त्यांनी केलं आहे. काय म्हणाले आहेत केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील, पाहूया.
मला असं वाटतं की मी कोणाची दखल घ्यावी अशी काही परिस्थिती या लोकसभा क्षेत्राची आहे असं मला वाटत नाही. आपण जाणकार पत्रकार आहात. मी काही बोलण्यापेक्षा ज्याला कोणाला वाटतं की दहा वर्षात काही झालं नाही त्याला तुमच्याच चॅनलवर एखादं डिबेट ठेवा आणि बोलवा, जनतेना बोलवा, जनतेच्या समोर चर्चा करू. जिकडे तुम्ही फिराल तिकडे जे कॉन्क्रीटचे रस्ते, ज्याने कोणी टीका केली त्यांनी जी करायला घेतलेली आहेत ना, ते या लोकसभेची जी देण आहे ती सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून माझ्या प्रयत्नाने मंजूर झालेली कामं ज्यांची वाट लावलेली आहे ती ह्याच महोदयांचा आहे. आपला शहापूरपासून कर्जतपर्यंतचा नॅशनल हायवे गेल्या नऊ वर्षापासून काम सुरू आहे. आठशे कोटीचं काम आहे. हे काम आम्ही मंजूर करून आणायचं, कामाचा सत्यानाश लावायचा आणि पुन्हा अशा प्रकारची टीका करायची. मला ह्या बाबतीत काही फार दखल घेऊन बोलण्यासारखं आहे असं मला वाटत नाही. मी फक्त एकच आपल्या माध्यमातून आपल्याला सुचवेन की ज्याला कोणाला अशा बाबतीत शंका असेल त्याला कुठेही व्यासपीठ तयार करा. त्या व्यासपीठावर पत्रकार मंडळी, अनेक पत्रकार बोलवा. तुम्ही सांगाल तर आम्ही बोलू. तुम्ही एका मंचावर ज्यांना कोणाला शंका असेल त्यांना बोलून चर्चा घडवण्याचं काम करा. मी जबाबदारीने दावा करतो की या लोकसभा क्षेत्रामध्ये देशा देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या आशीर्वादाने, तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या सहकार्याने, प्रयत्नाने, आता सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने या लोकसभा क्षेत्रामध्ये चौतीस ते पस्तीस हजार कोटीची कामं ही सुरू आहेत, काही पूर्णत्वास गेलेली आहेत. ही आपण सगळी कामं दाखवू शकतो. ही कामं तर सुस्थितीत आहेत ना, सगळी कामं मंजूर झालेत, सुरू झालेत. त्याच्यामुळे हे आपल्याला दाखवता येण्यासारखं आहे. त्याच्यामुळे कोणाच्या टीकेला उत्तर द्यावं ह्यालासुद्धा काही गोष्टीच्या आपण मर्यादा पाळल्या पाहिजेत. आता कोणाला बोलायला काय जाते, कोणाला गाडण्याचा कुठे प्रश्न येतो का? ह्या देशामध्ये कायदा सुव्यवस्था या राज्यामध्ये, देशामध्ये अतिशय चांगली आहे. तुम्हाला असं कोणी सांगितलं का कोणाला गाडल्याचं? मी मी नाकासमोर चा नजर ठेवून चालणारा माणूस आहे आणि सभ्य राजकारण करणारा माणूस आहे. मला कोणाला वापरायचं आणि त्याला फेकून द्यायचं हे उद्योग मी करत नाही. मी नेहमी सांगतो, मी आज जो काही आहे तो भारतीय जनता पार्टीच्यामुळे आहे. माझ्या पाठीमागून जर माझ्या पार्टीचं नाव काढलं तर माझी किंमत शून्य आहे. अशा प्रकारचं वक्तव्य हे प्रत्येक वेळेला मी माझ्या भाषणामध्ये करत असतो. त्याच्यामुळे पक्षाची ताकद ही सर्वश्रेष्ठ असते, आपली ताकद काही नसते. त्याच्यामुळे कोणाला गाडण्याचा फाडण्याचा हा काही इश्यू काय आला नाही. त्यांच्या निदर्शनास काय आला असेल तर त्यांनी तुम्हाला दाखवलं दाखवून दिलं पाहिजे की हे बघा, याला अमक्याला गाडलं. म्हणजे सगळ्या सगळी माणसं स्वतःसारखीच कोणाला दिसत असतील तर आपण काय करणार त्याला?
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.